दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर पोलिसांची प्रभावी आणि अचूक अशी कामगिरी पाहायला मिळाली. मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोघा सराईत आरोपींना जेरबंद करत इंदिरानगर पोलिसांनी मोठी कामगिरी केली. एकूण 1,30,000 रुपये किमतीचा 3 मोटरसायकल आणि 5,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईसाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत आणि सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी इंदिरानगर police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना आवश्यक सूचना व मार्गदर्शन केलं होतं. या दरम्यान police 394 सागर परदेशी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. दोन्ही इसम कवटेकर वाडी पांडवलेणी परिसरात 3 मोटरसायकल विक्रीसाठी घेऊन आलेत. ही माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाचे अधिकारी police उपनिरीक्षक संतोष मुंदे तसेच police निरीक्षक सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, सागर कोळी, अमोल कोथमिरे आणि सौरभ माळी यांनी संयुक्तपणे सापळा रचला. पोलिसांनी संशयित इसमांना विश्वासात घेत बुद्धी कौशल्याने चौकशी केली असता त्यांनी मोटरसायकल चोरीची कबुली दिली. अटक करण्यात आलेले आरोपी राहुल प्रकाश कुराडे वय 25 वर्ष, राहणार खंडोबा चौक, राहता, जिल्हा अहिल्यानगर. दुसरा लखन दशरथ शिंदे वय 24 वर्ष, राहणार राजदूत नगर, मायको हॉस्पिटल जवळ, फुलेनगर, पंचवटी, Nashik. चौकशीतून इंदिरानगर police ठाण्यातील गुन्हा नंबर 63/2025 BNS कलम 303(2) अंतर्गत दाखल गुन्ह्यातील मोटरसायकल तसेच कोपरगाव तालुका police ठाणे क्रमांक 130/2025 मधील चोरी उघडकीस आले. इतर 2 वाहनांविषयी तपास सुरू असून एक रिअलमी कंपनीचा मोबाईल देखील आरोपीकडून जप्त करण्यात आलाय. संपूर्ण प्रकरणातून एकूण 3 मोटरसायकल्स आणि 1 मोबाईल असा 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी इंदिरानगर police ठाण्याचे प्रभारी अधिकारी police निरीक्षक मनोहर कारंडे आणि सहाय्यक police निरीक्षक गुन्हे शाखा सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पुढील तपास police हवालदार 425 आव्हाड करत आहेत. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.